संपतराव पाटील यांना उदंड आयुष्याच्या अनंत शुभेच्छा. काही तरुण ध्येयाने पछाडलेले असतात, कारण त्यांच्या आयुष्यात आलेल्या ठोकरा इतरांच्या आयुष्यात येऊ नये. आपल्या वाटेला आलेली दुःखे इतरांच्या आयुष्यात समृद्धीच्या फुलांच्या माध्यमातून बरसावीत, यासाठी उच्च पदावर गेलेल्यांनी आपल्या पाठीमागील मंडळींना सहकार्याचा हात द्यावा, जेणेकरून समाजात सगळीकडे समृद्धी नांदेल. असे अनेक मोठे विचार मांडत चाललेला एक तरुण आपल्या आयुष्यातील वाढदिवसाच्या उंबरठ्यावर आहे. ते म्हणजे संपतराव आनंदराव पाटील हे होत. शिंपे तालुका शाहूवाडी सारख्या छोट्याशा गावात राहून देखील आपल्या मातीविषयी, आपल्या समाजाविषयी त्यांना खूप जिव्हाळा आहे. अशा संपतराव पाटील यांना SPS न्यूजच्या वतीने उदंड आयुष्याच्या अनंत शुभेच्छा. या तरुणाने माथाडी कामगार या पेशात जाण्यासाठी कधी मागे पाहिले नाही, तर सुपरवायझर ते मॅनेजर पदापर्यंत झेप घेत आपल्या मातीचा पांग फेडण्याचे काम केले आहे. आपल्या आजोबांबरोबर, आई वडिलांबरोबर नितांत प्रेम करणारी ही व्यक्ती आपल्या शाळेवर, आपल्या गावावर सुद्धा तितकेच प्रेम करते. असे हे व्यक्तिमत्व केवळ शिंपे गावाला नव्हे तर शाहूवाडी तालुक्यातील सुद्धा भूषणावह आहे. संपतरावांना पुनश्च वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा.